आहे.
गोबीची भाजी करत आहे बेटा.
अच्छा.
गावरानी गोबीची भाजी करत आहो मी.
अच्छा आजी.
गावरानी गोबीची भाजी खूप छान लागते. हं?
हाव.
करते मी आता, तू बघ हा.
हाव.
पाय, हे पण मी मोहरी टाकतो आता याच्यात, हा. हे मोहरी टाकली तेलात.
मोहरी.
तेलात मोहरी टाकली. आता मोहरी चांगली फुटू देतो तडतड. हा, मोहरी चांगली फुटू देतो मी.
अच्छा.
आता कांदा सोडतो तेलात, हा.
अच्छा.
एक मिनिट. एक मिनिट, ते काय बरं ते? केस. थांब चालेल, एक मिनिट. हे बघ, कांदा सोडतो इथे.
तेल टाकलं, आता मोहरी टाकली आहे, आहे ना?
कांदा सोडतो मी, कांदा.
आता कोणता सोडते?
काय करता बाळांनो तुम्ही?
काही नाही.
भाजी.
भाजी बघत आहे.
हो का?
तुमची, तुमची.
आता लसण सोडतो हा, लसण, हिरवी मिरचीचा हे ठेचा सोडतो हा याच्यात.
हो का?
लसण, हिरवी मिरची ठेचा, जिरं. याची गावरानी भाजी खूप छान लागते.
अच्छा. आता मला आतापासूनच चांगली वाटत आहे. सुगंध तर खूप चांगला येत आहे. सुगंध खूप चांगला येत आहे.
तू बघ आता, मी करते भाजी आता. आता हळद सोडतो हा.
अच्छा.
हळद सोडली. आता टमाटे सोडतो. टमाटे घेतो तेलात.
हो. हो.
तेलात द्यायला लागतं छान मस्त.
अच्छा.
आता गोबी सोडतो.
अच्छा.
गोबी सोड, फुलगोबी.
गोबी.
फुलगोबीची भाजी करत आहो, हा?
तळलेली गोबी.
फुलगोबीची भाजी करत आहो म्हटलं.
हो.
गावरानी.
हो का? हो काय?
मग गावरानी म्हणतात ना, आपण गावरानी म्हणतो. गेलंच वाजते ते मग. आता छान हलवून घेतो. काय हे चांगलं हलवून घ्यायचं, तिखट मीठ हे ते.
हो. हो. हो.
लसण, अद्रक, टमाटर.
हो.
आता थोडंसं मीठ सोडतो. हां, मीठ सोडतो म्हटलं.
हो. हो.
थोडंसं मसाला सोडतो.
हो.
पाय किती चांगला कलर आला पाय. भाजीला पाय चांगला कलर आला मस्त.
हो. भाजीला.
चांगला कलर आला.
बसून दे ना.
नाही, जसं केलं. थोडंसं पाणी सोडतो बेटा, हा.
पाणी सोड.
थोडंसं पाणी सोडावं लागतं.
हो.
थोडंसं झाकून ठेवतो आपण, थोडं वाफ येऊ देतो याले. लवकर वाफ.
एक मिनिट, हात धुवून येतो. हां, बंद कर.
स्टार्ट.
सांबार सोडतो थोडसा. भाजी झाली आहे. सांबार सोडतो.
हो.
सांबार सोडतो म्हटलं. थोडीस व्हायच्यात.
हो.
हां, झाली. तुम्ही खाऊन बघा.
हो.
भाजी तयार झाली आता गोबीची. हा, गावरानी भाजी तयार झाली गोबीची. किती छान कलर आला.